जय शिवराय मंडळी. प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या मुलाने शंभरपैकी शंभर मार्क मिळवावे, पण याच्या पाठीमागे शाळेबरोबरच क्लासेसही तेवढेच गरजेचे असतात. माझ्यासोबत आहे आज हर्षदा आहे, नेहा आहे, साक्षी आहे. तर यांना पैकीच्या पैकी मार्क कसे मिळाले, त्यांनी कुठं क्लास जॉईन केला होता, किती दिवसाची ही मेहनत होती, हे आपण त्यांना आज विचारणार आहोत. तर अ, हर्षदा, मला सांग, अ, हे जे काही अ, तुला आज मॅथमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाले, याच्या मागे तुझी मेहनत काय होती?
सर्वांमध्ये सर आणि मॅडम यांचे मनापासून मी अभिनंदन करते आणि धन्यवाद करते, कारण त्यांनीच आम्हाला योग्य मार्ग दाखवून सर्व कन्सेप्ट क्लिअर केल्या. सरांनी सायन्ससारख्या विषयामध्ये सरांनी देखील आमचे एक योग्य रीतीने कन्सेप्ट क्लिअर केल्या आणि मॅडमने प्रत्येक लेसनची एच ओ टी एसची तयारी स्वतः करून घेतली.
काय सांगशील?
इथे सर्वोत्तम पद्धतीने शिक्षण दिलं जातं, उत्तम पद्धतीने शिकवलं जातं.
हं.
मॅडमने तर प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थित टप्प्याटप्प्याने क्लिअर करून घेतल्या. सर तर सायन्स विषयामध्ये उत्तम रीतीने शिकवतात. सरांनी आम्हाला प्रत्येक गोष्ट जर कोणता डाऊट असेल तर तो एकदम व्यवस्थितपणे क्लिअर करून दिला.
काय सांगशील तू?
सर्व कन्सेप्ट क्लिअर केल्या जातात. सायन्ससारख्या विषय सर आम्हाला सखोलपणे समजून सांगतात. मॅथची लेसन वाईज मॅडम आमच्या टेस्ट समजून सांगतात किंवा एच ओ टी एसची तयारी स्वतः तयार करून घेतात.
अ, मला सांग, अ, शिरूरमध्ये बरेच क्लासेस आहेत, मग सरस्वती क्लासेसच का जॉईन केला?
खोसले सरांचं सरस्वती क्लासेस शिरूरमध्ये त्यांचं म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीमध्ये सर व्यवस्थितपणे डाऊट क्लिअर करतात आणि सरांनी प्रत्येक सायन्स विषयामध्ये सरांचा सखोल अभ्यास आहे. सर व्यवस्थितपणे सगळं शिकवतात आणि सरांनी आम्हाला कोणती गोष्ट जर एखादी गोष्ट जर चुकत असेल तर त्या गोष्टी व्यवस्थितपणे समजावून सांगितलेल्या आहेत.
अ, क्लासेसमध्ये असं वेगळेपण काय आहे सरस्वती क्लासमध्ये?
डिजिटल बोर्डची सुविधा आहे आणि सरांनी मुलांना व्यवस्थितरित्या समजेल असे सरस्वती क्लासेसचे पुस्तकं देखील उपलब्ध करून दिलेले होते आणि आपल्याला येणाऱ्या शंका हे त्यांचे शंकांचे सर योग्य पद्धतीने निवारण करत असत.
किती दिवसापासून हा क्लास जॉईन केला तू?
मी इयत्ता दहावीला जॉईन केला होता सर.
ओके, तू?
मी पाच वर्षापासून इथेच.
पाच वर्षापासून. पाच वर्षात असा काय वेगळा अनुभव आला तुला या क्लासबद्दल?
गणित मॅथमध्ये मॅडमने खूप जास्त माझी म्हणजे मॅथमध्ये जास्त प्रोग्रेस करून घेतली मॅडमने. प्रत्येक म्हणजे धड्यावाईज वीकली टेस्ट होतात इथे मॅथम मॅथच्या, सायन्सच्या.
ओके. ओके.
त्यामुळं ते त्यामुळे आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला जर एखादा डाऊट राहत असेल, म्हणजे आपल्याला जर काही समजत नसेल तर ते मॅडम व्यवस्थितपणे एक दोन वेळा म्हणजे बऱ्याच वेळा आपण जेव्हा सांगू तेव्हा मॅडम ते व्यवस्थित क्लिअर करतात.
हम्म. हम्म. हम्म.
अ, यांनी पैकीच्या पैकी मार्क पाडले किंवा यांना चांगले मार्क पडले हे सर्वांना दिसतं, पण त्याच्या मागची जी खरी मेहनत आहे ती कशा पद्धतीने तुम्ही केली?
मॅडमनी आणि सरांनी आमच्याकडून इतकी तयारी करून घेतली होती की आम्हाला घरी जाऊन अभ्यास करायची गरजच नसत राहत.
ओके.
आणि यामध्ये सर्व श्रेयामध्ये पालकांचाही मोठा वाटा आहे, कारण सकाळी आम्हाला उठून क्लासला सोडवणे आणि घरी आणणे यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
हम्म. बाकी विद्यार्थ्यांना काय सांगशील, कशी मेहनत घेतलीस तू?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलपासून थोडे दिवस बाजूला, मोबाईल आपल्यापासून, मोबाईल जास्त डिस डिस्ट्रॅक्ट करतो आपल्याला, त्यामुळे मोबाईलपासून जास्तीत जास्त लांब राहिलं पाहिजे आणि स्टार्टिंगला स्टार्टिंगपासून अभ्यास करत आलं पाहिजे.
बरोबर. हां.
स्टार्टिंगपासून अभ्यास केल्यावरती जास्त लोड येत नाही. आणि प्रिलियम्सला तर मला स्टार्टिंगला प्रिलियम्स झाली तेव्हा मला जरा कमी मार्क्स आले होते, तेव्हा मॅडमने व्यवस्थितपणे ते कवर करून घेतलं, म्हणूनच मला टेन्थला आत्ताच व्यवस्थित रिझल्ट आला माझा.
हम्म. ओके. म्हणजे फक्त वैयक्तिक तुझ्यावरती लक्ष होतं का सर्वांच्यावरती लक्ष होतं?
नाही, असं नाही.
हां.
प्रत्येक मॅडम असं तो माझा लाडका असं कधीच करत नाहीत आणि प्रत्येकाकडं व्यवस्थितपणे लक्ष देतात.
हम्म. हम्म.
उलट ज्याला कमी मार्क आहेत त्याला जास्तीत जास्त किती चांगले मार्क्स पडू शकतील याचा जास्त मॅडम विचार करतात.
आता बघा, आम्ही ज्या वेळेला लहान होतो ना त्यावेळेला काय व्हायचं की छडी बाजे छमछम विद्या ये गमगम असं बऱ्यापैकी होतं. तर क्लासेसमध्ये तसं काही चालतं का? मग कशा पद्धतीने तुम्ही कसं काय शिकता मनाने?
अ, मुलांना प्रेमाने समजावून सांगतात मॅडम की अभ्यास कर, पुढं काहीतरी चांगलं होईल.
हा. हा.
त्यामुळे मुलंही अभ्यास करायची.
हम्म.
अ, मारण्याचा हाणण्याचा असा काही विषय नव्हता, त्यामुळे मुलं अभ्यास करायची.
बरोबर. अ, पालकांकडून काय असं प्रेशर होतं का तुला?
नाही, आईवडिलांनी तर सगळ्यात जास्त सपोर्ट केला आहे.
काहीच नाही. हम्म.
मॅ मॅडम आणि सर पण, पण त्याचबरोबर आईवडिलांनी पण खूप सपोर्ट केला.
हम्म.
क्लास सकाळी सहा वाजल्यापासून स्टार्ट झा स्टार्ट व्हायचे, तेव्हा आई वडील न्यायला, सोडवायला आणायचे, ते सगळं त्यांनी मॅनेज केलं, त्यामुळेच एवढं.
तू कधीपासून म्हटली?
पाचवीपासून.
काय अनुभव होता पाचवी पासूनचा?
सरांनी प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर तर केल्यास, समजा जर सायन्स विषय असेल तर एखादा पॉईंट असेल तर तो सर एक्झाम्पल देऊन आम्हाला समजून सांगायचे.
हम्म. हम्म.
तसंच लेसन झालं तर आमच्या टेस्ट वगैरे घ्यायचे. युनिट टेस्ट फर्स्ट टर्ममध्ये टॉपर काढून त्यांना गिफ्ट दिले जायचे.
ओके. म्हणजे काहीतरी एक अ, मुलांच्या आवडीचं किंवा मुलं त्याच्यात आकर्षित झाली पाहिजे असं काहीतरी करून, म्हणजे अ, कशा का होईना रिझल्ट सरांनी घेतलेत बऱ्यापैकी. तर मग पालकांनो, जर तुम्हाला तुमच्या मुलांचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर फक्त
सरस्वती क्लासेस जॉईन करा.